जर तुम्ही घरामध्ये किंवा तुमच्या गॅलरीमध्ये कढीपत्त्याचं रोपटं लावलं असेल आणि ते भराभर वाढून त्याची पानं देखील एकदम सुगंधित व्हावी असं वाटत असेल तर तुम्हाला फक्त 5 गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. आज आपण या व्हिडिओमध्ये याच गोष्टी पाहणार आहोत. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोणत्याही पदार्थाला कढीपत्त्याचा तडका दिला की तो पदार्थ कसा आणखी छान, चविष्ट, चवदार आणि सुवासिक होतो हे आपल्याला माहीतच आहे. जेवणाला चांगला स्वाद आणण्याचं काम तर कढीपत्ता करतोच, पण त्वचेसाठी आणि केसांसाठीही अतिशय गुणकारी असा असतो. त्यामुळे आपल्या घरातल्या छोट्याशा बागेत काही जण आवर्जून कढीपत्त्याचं रोपटं लावतातच, पण बरेचदा रोप चांगलं फुलत नाही किंवा तो कढीपत्ता अगदी काडीसारखा नुसता उंच वाढत जातो, वास काही येत नाही, छान डेरेदार बहरत देखील नाही. तुमच्याही रोपाचं असंच झालं असेल तर काही साधे सोपे उपाय तुम्ही करू शकता. आता चला तर उपाय पाहूयात. नंबर 1, कढीपत्त्याच्या झाडाला भरपूर ऊन लागतं, त्यामुळे जिथे स्वच्छ सूर्यप्रकाश येईल आणि त्या रोपट्याला 5 ते 6 तास चांगलं ऊन मिळेल अशाच ठिकाणी हे तुमचं कढीपत्त्याचं रोपट्याची कुंडी ठेवू शकता तुम्ही. 2, खूप जास्त पाणी नको, पण माती ओलसर राहील याची काळजी घ्यावी आणि नियमितपणे पाणी टाकावं. खूप जास्त नाही पण रेग्युलर कमी प्रमाणात तुम्ही पाणी वापरू शकता. नंबर 3, पावसाळा आणि उन्हाळा या ऋतूमध्ये कढीपत्त्याची वाढ चांगली होत असते, त्यामुळे त्याला या 2 ऋतूंमध्ये नियमितपणे खत द्यावं. हिवाळ्यात कढीपत्त्याची वाढ खूप अशी होत नाही. नंबर 4, कढीपत्त्याच्या रोपट्याची नियमितपणे छाटणी करावी, तसेच पिवळी पडलेली पाने लगेच काढून टाकावी, यामुळे कढीपत्ता चांगला बहरतो. नंबर 5, कढीपत्ता चांगला बहरण्यासाठी तो नेहमीच मोठ्या आकाराच्या कुंडीत लावावा. या 5ही टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. तुमचा कढीपत्ता डेरेदार सुगंधदार होईल. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते.